नमस्कार शेतकरी बंधूंनो, न्यूट्रिहब इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडून मी कृषीतज्ञ तुषार देसले आपण सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तुम्हीही कांदा लागवड केली आहे का? कांदा पिवळा पडतोय का? दिलेले खते पाहिजे त्या प्रमाणात अपटेक नाही होत आहे का? पाहिजे त्या खतांचा दिलेल्या खतांचा पाहिजे त्या स्वरूपात उपलब्धता परिणाम दिसून येत नाही आहे का? तर मग चिंता नको, न्यूट्रिहब इंडिया प्रायव्हेट लिमिटेड आपणासाठी घेऊन आले आहे formula number one. Formula number one या खतामध्ये मॅग्नेशियम, मॅग्नीज, झिंक, फोर फेरस आणि बोरान यासोबत असलेले भूसुधारके यांमुळे खतांचे परिणामही चांगले दिसून येतात व पूर्णतः सूक्ष्म अन्नद्रव्यांचे पोषण मिळते. चला तर मग फॉर्म्युला नंबर वन विषयी अधिक माहिती जाणून घेऊ आपल्या शेतकरी बांधवांशी. आपण आलो आहोत मुक्काम पोस्ट मुल्हेर, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक येथील प्रगतिशील प्रयोगशील युवा शेतकरी मनोज दादा कुटे यांच्या शेतात. आपण त्यांनी वापरलेल्या फॉर्म्युला नंबर वन विषयी प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ त्यांच्याचकडून.
नमस्कार, मी मनोज दादाजी कुटे, मुक्काम पोस्ट मुल्हेर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. मी एक शेतकरी. तर न्यूट्रिहबबद्दल बोलायचं ब म्हणजे मी ह्या क्षेत्राला, कांदा क्षेत्राला न्यूट्रिहब हे खत वापरलेलं आहे, फॉर्म्युला नंबर वन.
सर, तुम्ही दरवर्षी जे खते वापरायचे, एन पी के खतांसोबत जे डोस वापरायचे किंवा मग जे तुम्ही एन पी के खतं वापरायचे त्यामध्ये किंवा आणि यावर्षी वापरलेल्या खतांमध्ये किंवा मग न्यूट्रिहब इंडिया प्रायव्हेट लिमिटेडच्या शेड्यूलमध्ये जे तुम्ही फॉर्म्युला नंबर वन वापरलेलं आहे त्याच्यात काय वेगळेपणा जाणून आला किंवा मग कशा कशा पद्धतीने अपटेक वाढला किंवा कशा पद्धतीने तुम्हाला खतांचा फायदा झाला हे तुम्ही सविस्तरपणे सांगा.
न्यूट्रिहब खताबद्दल बोलायचं गेलं म्हणजे दरवर्षाप्रमाणे शेड्यूलमध्ये चेंज केल्यानंतर मी न्यूट्रिहब हे खत वापरले. मी इतर जे खतं वापरले त्यासोबत त्याला पण अपटेक करायला न्यूट्रिहब या खताने चांगला सपोर्ट केलेला आहे. तर मी सल्फेटयुक्त खतं वापरत होतो, त्यामुळे मला पाहिजे तसा रिझल्ट भेटत नव्हता. चिलेटेड खतं वापरल्यामुळे बाकी खतांचा जो अपटेक आहे तो चांगल्या प्रकारे रिझल्टमध्ये दिसू राहिला आणि मी संतुष्ट आहे.
तर मग सर, तुम्हाला प्रत्येक वर्षी आणि या वर्षी कांदा पिकामध्ये कसे कसे बदल दिसून आले? गुणवत्ता, त्याची क्वालिटी आणि इतर काही बाबींमध्ये?
नक्कीच गुणवत्तेबद्दल बोलायचं म्हटलं म्हणजे हा पातीची संख्या, त्यानंतर कांद्या कांद्याची गुणवत्ता, कलर, कांद्याला मुळवा. आज सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाचा कांदा आहे, तर नक्कीच चांगल्या प्रकारे रिझल्ट मला भेटलेला आहे. तुम्ही बघू शकता.
बघा तर मग शेतकरी बंधूंनो, दादांनाही उत्तमरित्या रिझल्ट आले फॉर्म्युला नंबर वनचे. त्यांच्याचप्रमाणे कसमादे पट्ट्यातील भरपूर शेतकऱ्यांनी फॉर्म्युला नंबर वन हे कांदा पिकासाठी यूज केले आहे. त्यांनाही गुणवत्ता, कांद्यातली किपिंग क्वालिटी व फुटवे या सगळ्या गोष्टींसाठी समाधानी आहेत. दादा, तुमच्या फॉर्म्युला नंबर वन विषयी काय प्रतिक्रिया आहेत आमच्या शेतकरी बंधूंना कळवा.
नक्कीच शेतकरी बांधवांना मी न्यूट्री फॉर्म्युला नंबर वनबद्दल सांग सांगू इच्छितो की खरंच चांगल्या प्रकारे त्याचे रिझल्ट आहे, बेस्ट आहे. आणि मीही सांगू शकतो पुढील माझा शेड्यूल आहे व्हेजिटेबलचा, तिथेही मी फॉर्म्युला नंबर वन न्यूट्रिहबचे वापरणार आणि तुम्हीही नक्कीच वापरा, त्याचे रिझल्ट तुम्हाला दिसणार, हे नक्कीच ग्वाही देत.
न्यूट्रिहबचा एकच ध्यास, बळीराजाचा सर्वांगीण विकास.